माणसाच्या आयुष्याचं सोनं व्हायला एखादा परिस गरजेचाच असतो असं नाही, पण असेल तर सोन्याहून पिवळं. इतिहासात अशी बरीच सोन्यासारखी माणसं आपल्याला दिसतात ज्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना सोबती चांगले भेटले आणि अवघं आयुष्यच उजळून निघालं. त्यापैकी एक म्हणजे yashwantrao Chavan. यशवंतरावांच्या आयुष्यामध्ये तीन दिग्गज खूप महत्त्वाचे ठरले. त्यापैकी पहिला आहेत यशवंतरावांच्या पत्नी वेणूताई, दुसरे साहेबांचे मित्र किसनवीर आबा आणि तिसरे म्हणजे त्यांचे स्वीय सहाय्यक म्हणून काम पाहिलेले श्रीपाद डोंगरे. सुरुवात आपण डोंगरे यांच्यापासून करूयात. स्वीय सहाय्यक हे पद तसंच जबाबदारीचं, पडद्यामागून सगळी जबाबदारी सांभाळायची आणि आपण मात्र नाम निराळे राहायचं, करून सवरून नाम निराळं हा तसा प्रकार. तर यशवंतरावांच्या आयुष्यात अगदी सावलीसारखी राहिलेल्या श्रीपाद डोंगरे यांचं देखील तसंच. देशाचे गृह, परराष्ट्र, संरक्षण अशी महत्त्वाची खाती सांभाळलेल्या उत्तुंग अशा नेतृत्वाचं सारथ्य करण्याची महत्त्वाची जबाबदारी डोंगरेंनी पेलली. डोंगरे हे चव्हाण साहेबांची अचानक संधी आल्याने पीए झाले. तर त्याचं झालं असं की डोंगरे हे गुजरातच्या धरमपूर संस्थानातले. त्यांचे वडील तिथल्या दरबाराचे पशुतज्ञ, स्टेनोग्राफर होऊन डोंगरे नोकरीच्या प्रतीक्षेत होते. अशातच मुंबईला गव्हर्नर सेक्रेटरीच्या हाताखाली जाणार का अशी विचारणा त्यांना झाली. त्यांनी लगेच होकार कळवला. पुढे कामातील नियमितता आणि कष्टाच्या जोरावर मोरारजी देसाई यांचे पीए म्हणून त्यांची वर्णी लागली. मोरारजी त्यावेळी गृहमंत्री होते. याचवेळी यशवंतराव मोरारजींच्या भेटीसाठी येत होते. पुढे मोरारजी देसाई केंद्रीय मंत्रिमंडळात गेले. असं म्हणतात की महाराष्ट्रातील हालचालींची माहिती मिळावी म्हणून त्यांनी डोंगऱ्यांना मुख्यमंत्री कार्यालयातच ठेवलं. यशवंतरावांनी देखील त्यांना विचारणा केली आणि डोंगरेंनी होकार दिला. तेव्हापासून ते अगदी शेवटच्या काळापर्यंत त्यांनी साहेबांची साथ कधीच सोडली नाही. माणसं पारखण्याची आणि त्यांच्यावर विश्वास टाकण्याची साहेबांची हातोटी कमालीची होती. एक प्रसंग पाहूयात, त्याच्यातून डोंगरेंचं आणि साहेबांचे ऋणानुबंध लक्षात येतील. एकदा लोकमान्य टिळकांचं स्मारक लंडनमध्ये करायचं म्हणून एक गृहस्थ लंडनहून भारतात आलेले. निधी मिळेल या हेतूनं त्यांनी साहेबांची भेट घेण्याचं ठरवलं. त्यावेळी साहेब काँग्रेसचे कोषाध्यक्ष होते. पुण्याच्या गडबडीत भेट होऊन उपयोग होणार नाही असं डोंगरेंनी त्यांना कळवलं. त्यानंतर त्या व्यक्तीनं साहेबांना खाजगी पत्र पाठवलं आणि डोंगऱ्यांना माझ्याकडून काहीतरी अपेक्षा आहेत म्हणून ते आपली भेट होऊन देत नाहीयेत असं लिहिलं. अखेर त्यांना साहेबांच्या भेटीचं आमंत्रण आलं. मुंबईत भेट झाली तेव्हा डोंगरेच ते पत्र घेऊन आले होते. त्या व्यक्तीचा चेहराच पडला. साहेबांना येणारा हा सगळा पत्रव्यवहार डोंगरेच बघायचे. त्यांच्या विरोधात लिहिलेली पत्र ते आवर्जून साहेबांकडे पाठवायचे. दोघांमधील हे विश्वासाचं नातं उत्तरोत्तर अधिकच दृढ होत गेलं. डोंगरेंच्या अकाली जाण्याने साहेब गहिवरले. आता ते झालं डोंगरेंच्या बाबतीत. यशवंतरावांचा आणखी एक जिवलग मित्र म्हणजे किसनवीर. किसनवीर हे सातारा जिल्ह्यातील स्वातंत्र्य सैनिक. 42च्या भूमिगत आंदोलनात यशवंतराव आणि किसनवीर या जोडीनं सबंध सातारा जिल्हा पिंजून काढलेला. लोकांना जागृत करण्याचं काम त्यांनी केलेलं. ही दोस्ती पुढे अशीच राहिली. यशवंतरावांची वर्णी जसजशी महत्त्वाच्या पदांवर होत गेली तसं तसं साताऱ्याची जबाबदारी ही किसनवीरांकडे आली. एकदा काही कारणानं सातारा काँग्रेसमध्ये दोन गट पडले. दोन्ही बाजूंनी शाब्दिक हल्ले होऊ लागले. यशवंतरावांच्या जवळचे नातेवाईक एका गटात तर किसनवीर हे दुसऱ्या गटात. नातेवाईक की मित्र अशा पेचात यशवंतराव अडकणार नाहीत आणि नातेवाईकांचीच बाजू घेतील अशा चर्चा सुरू झाल्या. अखेर साहेबांनी मौन सोडलं. किसनवीर म्हणतात तेच खरं आणि साताऱ्यात किसनवीर सांगतील तीच काँग्रेस असं त्यांनी जाहीर केलं. किसनवीर आणि यशवंतरावांच्या मैत्रीचे असे अनेक किस्से सांगितले जातात. राम खांडेकर हे देखील साहेबांसोबत काम करायचे. अगदी त्यांच्या शेवटच्या काळात दिल्लीत स्वीय सहाय्यक म्हणून त्यांनी काम पाहिलेलं.
त्यांनी सांगितलेली आठवण म्हणजे दिल्लीतल्या यशवंतराव चव्हाण साहेबांच्या निवासस्थानी देवघरामध्ये एक फोटो अजून आहे. तो फोटो आहे साहेबांच्या लाडक्या मित्राचा, अर्थात किसनवीरांचा. किसनवीर गेल्यानंतर अतिशय दुःखी अंतःकरणारं त्यांनी देवघरात हा फोटो ठेवलेला. दुर्मिळ म्हणावी अशी त्यांची मैत्री आणि हे मित्रप्रेम. यशवंतरावांचं पूर्ण आयुष्य अशा अनेक चढ उतारांनी व्यापलेलं. त्यांनी अनेक कठीण प्रसंग पाहिले. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ ते चीनवरील आक्रमणाच्या नंतर स्वीकारलेलं संरक्षण मंत्रीपद, या आव्हानांच्या आणि कठीण प्रसंगाच्या काळात त्यांना भक्कम साथ होती ती वेणूताईंची. वेणूताईंचं माहेर हे फलटणचं. मोरे घराण्यातल्या वेणूचा ऐन 42च्या लढ्यात यशवंतरावांसोबत विवाह झाला. लग्नानंतर लगेच यशवंतराव भूमिगत झाले. त्यावेळी त्यांनी समजूत काढण्यासाठी एक पत्र लिहिलं. मुंबईतून लिहिलेल्या पत्रात वेणूताईंना ते म्हणतायत, तू माझं हृदय आहेस, तर स्वातंत्र्य चळवळ माझा श्वास आहे. श्वास आणि हृदय यांचा समन्वय माणसाला जिवंत ठेवतो. मला जिवंत राहण्यास श्वास आणि हृदय हे सारखेच महत्त्वाचे आहेत. मी दोघांपासून दूर राहू इच्छित नाहीये. तर अशा आव्हानात्मक परिस्थितीमध्ये दोघांचा जीवन प्रवास सुरू झालेला. त्यानंतर वेणूताईंनी कौटुंबिक जबाबदारी मोठ्या कसरतीने पेलली. घरी आल्या गेलेल्या पाहुण्यांचा यथोचित पाहुणचार करून त्यांनी स्नेहाचे संबंध जोडले. आईच्या पाठोपाठ माझ्या जीवनाला आकार आणि आशय देणारी माझी प्रिय पत्नी असा उल्लेख त्यांनी कृष्णाकाठच्या अपर्णपत्रिकेत केलाय. दोघांचीही साथ संगत सुटली तो प्रसंग देखील खूप करुण आहे. यशवंतरावांच्या मांडीवर वेणूताईंनी प्राण सोडले. त्यांच्या निधनानंतर सह्याद्री पुरता खचला. साहेब एकाकी पडले. किसनवीर, श्रीपाद डोंगरे आणि वेणूताईंच्या जाण्याने व्यथित असलेल्या यशवंतरावांपासून सत्ता देखील दूर गेली. कायम लोकांच्या गर्दीनं भरलेलं वन रेसकोर्स रोड हे दिल्लीतलं निवासस्थान रितं दिसू लागलं. याच भयान अशा एकाकीपणात 84 साली 25 नोव्हेंबरला त्यांचं निधन झालं. वाटांनी स्पर्धा खेळावी, वाटांनी वाटांना अडवू नये, थकल्या वाटेला आपल्यात सामावून घ्यावं, एकमेकांना घेऊन वाटांनी क्षितिज गिळून घ्यावं. एका कार्यक्रमात यशवंतरावांनी ही कविता वाचून दाखवलेली. संपूर्ण आयुष्यात अशी कवितेसारखीच कायम बेरीज करत असलेल्या यशवंतरावांची महाराष्ट्राला नेहमीच आठवण राहील.